हॅलो, प्रणाम, नमस्कार. Prachi The Tatwa Girlचा तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा प्रेमाचा नमस्कार. आणि तुम्ही ऐकत आहात guppagoshti Tatwa Girl Sangi. तर आज गप्पा गोष्टीवर कुठल्या विषयावर गप्पा मारूया बघू. चला, आज मी तुम्हाला ऐकवते महापंचाक्षरी द्रौपदीची थाळी. <laughs> हो, ही थाळी मी तुम्हाला ऐकवणार आहे. यात प्रत्येक ओळीतनं पाच अक्षरं आहे. तर जरा लक्ष देऊन ऐका आणि बघूया कशी मांडायची ही पंचाक्षरी थाळी. थंडीत भाज्या मिळती ताज्या, खाव्यात रोज म्हणती आज्या. दिल्ली मटार हिरवी गार, करंज्या करा चटकदार. वांग भरीत झणझणीत, घाला फोडणी चरचरीत. खीर हलवा घालून खवा, काजू पिस्त्याने मस्त सजवा. सारनी कढी सांबरवडी, उंधियोमध्ये वालपापडी. वरण भात लिंबाची सात, तूप हवेच सढळ हात. सलाड फळ कधी उसळ, कधी झटका शेव मिसळ. मेथी लसुणी डाळ घालुनी, पालक चुका ही बहुगुणी. शिळा व ताजी अळूची भाजी, मसाले भात मारतो बाजी. चिंचेचे सार सूप प्रकार, सोलकढीही पाचक फार. गाजर मुळे हादगा फुले, शेवगा शेंगा खा कंदमुळे. शेपू दोडका घेवडा मका, या नाकमुळी मुरडू नका. कडू कारले करा आपले, आरोग्यासाठी आहे चांगले. माठ चवळी खावी टाकळी, केळ फुळणी घोळू तांदळी. मूग कढण भेंडी सुरण, चिंच खोबरे लावा वाटण. सुरळी वड्या शुभ्र पापड्या, पापडा साथ देती बापड्या. बीट काकड्या करा पचड्या, वाटली डाळ कोबीच्या वड्या.
पोळी आमटी लोणी दामटी, खडऱ्याची वर थोडी चिमटी. चटकदार मसालेदार जेवण कसे खुमासदार. कांदा बटाटा आलं टमाटा, व्यंजनी मोठा असतो वाटा. मिरची लसूण घाला वाटून, खा बिनधास्त पण जपून. कढीपत्त्याची नि पुदिन्याची चटणी खावी शेंगदाण्याची. चणा वाटाणा बेताने हाणा, गुळासवे खा दाणा फुटाणा. पॅटेस वडे भारी आवडे, कांद्याची भजी फक्कड गडे. तूप भिजली स्वाद भरली, पुरणपोळी पकान्नातली. लोणचे फोड जिलान तोड, सुग्रास घासा शोभेशी जोड. भाजीनी पाव कधी पुलाव, भाज्या घालून खा चारी ठाव. कधी मखाणे पनीर खाणे, मशरूम पण योग्य प्रमाणे. मनमुराद घ्यावा आस्वाद, मठ्ठा जिलबी केशर स्वाद. श्रीखंड पुरी जाम जरुरी, बासुंदी विना थाळी अपुरी. मांडी ठोकून बसा वाकून, जेवणे शांत मौन राखून. देवाचा वास वेळेला घास, समजावे ही सुखाची रास. बसे पंगत येई रंगत, लज्जत खाशी संगत. थंडीत मस्त रहावे स्वस्थ, हे खवय्यांनो तुम्ही समस्त. नियम स्वस्थ व्यायाम सक्त, वर्ज आळस राहणे व्यस्त. थोडे जेवण थोडे लवण, तब्येतीसाठी हवे स्मरण. भागते भूक हेच ते सुख, खाताना रहा हसतमुख. बांधावा चंग व्यायामासंग, सांभाळा सारे खाण्याचे ढंग. साहित्यकृती या पाककृती, जपूया सारे खाद्य संस्कृती.
गृहिणी भाई तिन्ही त्रिकाळी, अन्नपूर्णेची द्रौपदी थाळी. मुखी सकळ मिळो कवळ, हीच प्रार्थना हरीजवळ. <laughs> कशी वाटली ही मस्त मस्त थाळी? आहे की नाही मजेदार पंचाक्षरी द्रौपदी थाळी? तर मग थंडी असो चाहे कुठला पण मौसम, नीट खा, स्वस्थ रहा आणि हसत रहा. तत्वगर्ल पुन्हा एकदा येईल तुमच्याशी खूप साऱ्या मस्त मस्त गप्पा मारायला. तोपर्यंत हसत रहा, ऐकत रहा आणि प्रसन्न रहा. Thank you, प्रणाम, बाय, नमस्कार.